Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण कांबळे महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये व तसेच यश वार्तापत्रामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी उभा आहे आज काशिगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी आणि या ठिकाणी आज एक महिला तक्रारदार बनून या ठिकाणी आलेले आहे, ज्यांनी तक्रार केलेली आहे माझ्याकडे C C T V footage आहेत आणि माझ्या घरामध्ये चोरी झालेली आहे, परंतु काशिगाव पोलीस स्टेशनकडून या ठिकाणी तक्रार नोंद करून घेण्यासाठी दिरंगाई केली जात आहे. यासाठी त्यांनी आज ज्या चैत्राली पाटील आहेत त्यांनी आज पोलिसांच्या कामावरती कुठेतरी आक्षेप घेतलेला आहे. या चैत्राली पाटील यांना पोलीस इथून पुढे कशा पद्धतीने न्याय देतात हेच पाहणे या ठिकाणी उचित ठरणार आहे. नमस्कार, जय. काय सांगाल, काय नाव आहे तुमचं,
माझं पूर्ण नाव चैत्राली निवृत्ती पाटील.
कुठे राहता?
मी आता सध्या साईकृपा कॉम्प्लेक्सच्या अपोजिट साईडला जी म्हाडाची सहा नंबर बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगमध्ये मी चौथ्या चौदाव्या माळ्यावर राहते.
आज काशिगाव पोलीस स्टेशन मध्ये तुम्ही आल्यात, कारण काय?
कारण हे की एक पाच आठ दिवसापूर्वी माझ्या घरात चोरी झाली होती. त्या चोरीची मला एवढी खास काही कल्पना नव्हती, पण जेव्हा मला कल्पना झाली की माझ्या घरात चोरी होते त्याची मला खात्री व्हावी म्हणून मी घरामध्ये कोणाला न सांगता माझ्या बेडरूममध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवून घेतले तीन दिवस पूर्वी. ज्या दिवशी सीसीटीव्ही फुटेज आम्ही बसवली त्याच दिवशी त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये ज्या माणसाने ज्या व्यक्तीने चोरी केले ती त्या फुटेजमध्ये आली. ती एक लेडीज होती, माझी नेबर म्हणून शेजारी राहायची. सहा महिन्यापूर्वी तिने रूम शिफ्ट केल्या, नवव्या माळ्यावरती शिफ्ट झाले आणि आम्ही ती फुटेज घेऊन काशी गावात चौकीला कंप्लेंट नोंदवायला आलोय, पण आमची एफ आर आय काय घेत नाहीयेत. काल आम्ही पूर्ण दिवस सकाळी साडे दहा वाजल्यापासून ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत इथे होतो. त्यांना सकाळी बारा एकला घेऊन आले त्या दोघा नवरा बायकोंना आणि संध्याकाळी त्यांना सोडून दिलं. आम्ही घरी पोचायच्या आधी ते त्यांच्या इथून चौकीतून निघाले. आज आम्ही अकरा वाजल्यापासून आलेत, पण अजून इथे आम्हाला काही कोणाचा रिस्पॉन्स नाहीये. आम्हाला अजूनपर्यंत थांबायलाच सांगितलेलं आहे.
कुणाकडे केस आहे?
वारे मॅडम म्हणून आहेत, नंदिनी वारे मॅडम म्हणून आहेत, त्यांच्याकडे ही माझी केस आहे.
काय काय चोरी झालंय तुमच्या घरात?
माझ्या घरातून दोन चैनी गेलेत, तीन हातातले रिंग्स गेलेत, एक कानातले टॉप गेलेत आणि कपाटातली एक लाख कॅश गेलेली आहे.
एकूण किती मुद्देमाल आहे टोटल पकडून कॅश आणि सोन्याचे?
तीन साडेतीन लाख रुपये, तीन साडे
साडेचार लाख रुपयापर्यंत आजच्या तारखेमध्ये भावाच्या हिशोबाने.
आणि लाख रुपये कॅश गेलेली आहे माझी.
पोलीस काय म्हणतात, गुन्हा दाखल का करून घेत नाही?
ते बोलतात की आम्ही रिकव्हरी हवी आहे आम्हाला, पण तुम्ही जर गुन्हाच नाही घेत तर रिकव्हरी कुठल्या बेसवर करणार? रिकव्हरी करण्यासाठी पण गुन्हा दाखल करण्याची गरज आहे.
रिकव्हरी पण रिकव्हरी त्यांना हवी आहे, पण गुन्हा तर घ्या. माझ्याकडून काल लेखी अर्ज घेतला, मला सांगण्यात आलं की तू लेखी दे, सरांशी बोलून तुझी एफ आर आय घेते. लेखी लिहून दिल्याच्या नंतर मला त्या सांगतायत की आज नाही गुन्हा एफ आर आय घेणार, उद्या सकाळी साडे दहाला या, आपण उद्या दहाला बघूया. मला काल आम- माझ्या घरामध्ये भावाच्या मुलाला ताप आल्यामुळे माझं काही लवकर आज येणं झालं नाही. त्यांचं मत असं आहे की तू लेट आलीस, मी आता डीसीपी ऑफिसला चालले, मी आल्यावर बघू पुढे काय करायचं.
सिनियर साहेबांना भेटले का तुम्ही?
सिनियर साहेबांना काल भेटली. सिनियर साहेबांच्या केबिनला गेल्याच्या नंतर सिनियर साहेब कॉलवर बिझी होते. जेव्हा माझं बोलायचं टाइम सिनियर साहेबांशी येत होता तेव्हा मॅडम त्यांना बोलत होत्या, मला जास्त काही त्यांच्याशी बोलण्यात आलं नाही. सिनियर साहेब पण बोलल्या की मॅडम करून घेतील. पण
पोलिसांकडून काय अपेक्षा आहे?
माझ्याकडून त्यांची माझी एफ आर आय घ्यावी त्यांनी. त्यांच्यावर जे काही आरोप मी घेतले, ज्या ज्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये जे काही झालेलं आहे त्या प्रत्येक त्या प्रसंगाच्या नोंदवर तरी त्यांनी माझे एफ आर आय घ्यावे. पण तसा काही रिस्पॉन्स नाही. एक आरोपी तुम्ही सीसीटीव्ही फुटेजमध्ये तुम्हाला दिसतोय तरी तुम्ही त्याला घरी पाठवलं कोणत्या बेसवर?
आता पोलिसांनी जर तुमचं ऐकून कारवाई नाही केली, गुन्हा दाखल नाही केला, तुम्ही सीपी साहेबांकडे पोलिसांची तक्रार करणार आहेत का?
हो, करणार, करा करावंच लागणार. कारण मला माझी एक मुलगी आहे, मला तिची सेफ्टी खूप महत्वाची आहे. आणि त्या बाईचं असं मत आहे की माझा दरवाजा ओपन आपोआप होतो. तर दीड वर्ष झालं मी राहते त्या घरात, ते त्याच बाईच्या हातून कसा काय हा दरवाजा ओपन होतोय?
काय त्यांचं नाव काय?
तिचं पूर्ण नाव आहे अर्चना रमेश कांबळे. हे तिचं तिच्या फर्स्ट मॅरेजचं नाव आहे. तिने आता हे सेकंड मॅरेज आहे, त्याच्यामध्ये हा तिचा मॉमे नवरा जो आहे तो मॉमेटेन आहे, त्याचं नाव आहे डॉ- दिलशाद अन्सारी.